नाशिकला होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय पर्यटन योजनेअंतर्गत रामकाळ पदपथ निर्मित होणार आहे. या अनुषंगानं पंचवटीत श्रीरामांचा अधिवास जिथे राहिला तिथे त्या काळाची शिल्प उभारण्यात येणार आहेत. दाट झाडी मार्गात दिसणारे हरिण, ससे, रामाची वानरसेना, राम लक्ष्मणांच्या संवादांची शिल्प असा रामकाळ इथे अवतरणार आहे. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी याविषयी माहिती दिली आहे.
मी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे आभार मानतो, कारण 2 वर्षात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि निवडणुकीच्या आधी मोदी साहेब काळाराम मंदिरात येऊन गेले होते आणि त्या दृष्टिकोनातून आज आमच्या पंचवटी भागात जो एक मोठा प्रोजेक्ट आहे रामकाल पथाचा, त्या प्रोजेक्टसाठी जवळपास 99 कोटीच्या वरची रक्कम आज मंजूर झालेली आहे. सर्व जो भाग आहे त्या भागाचं सुशोभीकरण करणे, त्याला हेरिटेज लुक देणे आणि एक सिस्टमॅटिक प्रकारे तिथे ट्रॅफिक असेल किंवा जे जुने वाडे त्यांचं संगोपन असेल, त्यांची डागडुजी असेल, त्या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. आणि हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आमच्या जो पुरातन भाग आहे या भागाला एक नवीन चित्र तिथं प्राप्त होईल आणि त्याच्यामुळे या भागाचा नक्कीच फायदा होईल.
किती किलोमीटरसाठी आहे आणि कुठला कुठला भाग त्याच्यामध्ये इन्क्लूड करणार?
हा मूळ पंचवटी भाग जो आहे गावठाणाचा, त्या भागासाठी घेतलेला हा प्रोजेक्ट आहे. यात 99 कोटी रुपये केंद्र शासनाने दिलेत आणि जे उर्वरित 47 कोटी, त्या 47 कोटीमध्ये राज्य आणि केंद्र, आपलं राज्य आणि महापालिका हे दोन्ही त्यांचं डिस्ट्रीब्युशन, कॉन्ट्रीब्युशन देणार आहेत. आणि त्याच्यामुळे जो सीतागुंफा आहे, कपालेश्वर आहे, गोदाघाट आहे, रामतीर्थ आहे, काळाराम मंदिर आहे, हा सगळा जो भाग आहे जो आज धार्मिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाचा आहे, या भागाचा विकास, या भागाची एक नवीन रचना करण्यासाठी हा प्रोजेक्ट नक्कीच खूप महत्त्वाचा आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जानेवारीमध्ये नाशिकला भेट दिली होती, तेव्हाच ते काही योजना नाशिकला देतील अशी अपेक्षा होती. आता ती पूर्ण होणार असून त्यासाठी महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांनी पुढाकार घेतला असून मनपानं 248 कोटींच्या रकमेचा अहवाल राज्य सरकारकडे पाठविला आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.